नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा तसेच शासकीय सेवेतील विविध माहिती आपल्यासाठी आम्ही घेऊन येत असतो. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा. तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी जी पदभरती आयोजित केलेली आहे, या पदभरतीसाठीचा जो अभ्यासक्रम आहे, हा अभ्यासक्रम आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सर्व पदासाठी काही सिलेबस हा कॉमन आहे आणि काही टेक्निकल सिलेबस आहे जो तो वेगवेगळा आहे. सुरुवातीला आपण कॉमन सिलेबस पाहणार आहोत आणि त्यानंतर टेक्निकल सिलेबसमधील जो कॉमन भाग आहे तो सुद्धा पाहणार आहोत. आणि या PDFची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, तेथून आपण डाउनलोड करून सर्व अभ्यासक्रम आपण पाहू शकता. तसेच यासाठी जे आवश्यक पुस्तके आहेत त्याचा संदर्भ सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून या बाबतीतील सर्व माहिती आपणास उपलब्ध होऊन जाईल. तर kdmc महानगरपालिकेसाठी जे GK आहे, ज्यामध्ये Marathi, English, general knowledge, math आणि बुद्धिमत्ता यांचा समावेश होतो, जो अतांत्रिक भाग म्हणून ओळखला जातो. यामध्ये मराठी व्याकरण, सर्वसामान्य शब्दसंग्रह, म्हणी आणि वाक्यप्रचार याचा अर्थ आणि उपयोग, उतार्यावरील प्रश्नांची उत्तरे, वाक्य पृथक्करण आणि त्याचे प्रकार या संदर्भातील मराठी व्याकरणाचा समावेश आहे. यासाठी बाळासाहेब शिंदे किंवा मोरा वाळंबे ही पुस्तके महत्वाची आहेत. यापैकी कोणतंही एक पुस्तक आपण संदर्भ म्हणून वापरू शकता. त्यानंतर पुढे इंग्लिश ग्रामर, यामध्ये grammar, common vocabulary, sentence structures, idiom and pairs and their meaning, comparisons of passage, sentence arrangement and error correction इत्यादी प्रकारचा हा इंग्लिश ग्रामरचा सिलेबस आहे. यासाठी सुद्धा बाळासाहेब शिंदे सरांचं जे इंग्लिश ग्रामरचं बुक आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे, ते आपण रेफर करू शकता. त्यानंतर पुढे चालू घडामोडी, चालू घडामोडी सॉरी, त्यानंतर पुढे जनरल नॉलेज म्हणजे GK, यामध्ये चालू घडामोडी मागील 6 महिन्यापर्यंतच्या ते 1 वर्षापर्यंतच्या चालू घडामोडी विचारू शकतात. आपण 6 महिन्याच्या केल्या तरी सफिशियंट आहेत. त्यानंतर महाराष्ट्राचा इतिहास, राज्यघटना, महाराष्ट्राचे व भारताचे नागरीकरण, अद्ययावत तंत्रज्ञान, पर्यावरण समस्या, वारसा स्थळे, पर्यटन, ऊर्जा संवर्धन व हरित बांधकाम, घनकचरा व्यवस्थापन इत्यादी संदर्भातील सामान्य ज्ञान हे या भरतीसाठी आहे.
यासाठी आपण डीपमध्ये जर अभ्यास करायचा असेल तर तात्यांचा ठोकळा वापरू शकता किंवा जे सूरज शेख यांचं सामान्य ज्ञानचं बुक आहे ते सुद्धा आपण रेफर करू शकता. त्यानंतर पुढे रिझनिंग, यामध्ये interpretation of data graphs, directions, arithmetical reasoning, statement of arguments, decision making, statement of conclusions, analogy, number series या प्रकारचं हे रिझनिंग आहे. यासाठी कोकिळा प्रकाशनचं मॅजिक ऑफ मॅथमॅटिक्स आणि फास्ट ट्रॅक पब्लिकेशनचं बुद्धिमत्तेचं बुक आपण रेफर करू शकता. दोन्ही बुक हे महत्वाचे आहेत. इतरही बुक मार्केटमध्ये आहेत, ते सुद्धा आपण रेफर करू शकता. आम्ही फक्त काही महत्वाची बुक संदर्भ म्हणून देत आहोत. त्यानंतर पुढे जो पदनिहाय टेक्निकल सिलेबस आहे हा इथे देण्यात आलेला आहे. यामध्ये टेक्निकल विषयासंदर्भातील जनरल नॉलेज आणि महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट हा सर्व पदासाठीचा कॉमन सिलेबस आहे. महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट हा सर्व पदासाठी विचारला जाणारा भाग आहे. तसेच जनरल नॉलेज टेक्निकल संदर्भातील हा सर्व पदासाठी आहे. तसेच इतरही जो टेक्निकल भाग आहे, जो आपण डिग्री, डिप्लोमा ज्या पदासंदर्भातील आहे त्यामध्ये शिकलेला आहोत, त्यावरीलच हे प्रश्न असणार आहेत. याची सर्व PDF ही डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तिथून आपण डाउनलोड करून ही PDF पाहू शकता. आणि या विविध पदासाठी पदनिहाय वेगवेगळी टेक्निकल बुक्स ही उपलब्ध आहेत. आपण आपल्या ठिकाणावरील जे बुक स्टॉल आहे तेथून आपण ते परचेस करू शकता. कारण विविध प्रकारची पदे आहेत, प्रत्येक पदासाठी हे वेगळं टेक्निकल बुक असू शकतं. परंतु जो अतांत्रिक भाग आहे, नॉन टेक्निकल, त्याच्यासाठी सर्व पदासाठी हा कॉमन सिलेबस आहे. त्यामुळे जरी आपल्याकडे एकापेक्षा जास्त पात्रता असतील आणि वेगवेगळ्या पदासाठी अर्ज केले असतील तरी अतांत्रिक भाग हा सर्व पदासाठी सेम आहे. त्यामुळे त्याचा फायदा आपणास निश्चित होईल. फक्त आपणास जो तांत्रिक भाग आहे त्याचाच वेगळ्याने अभ्यास करण्याची गरज आहे. त्यामध्ये सुद्धा एक भाग हा सेम आहे, जो की महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट म्हणजे महाराष्ट्र महानगरपालिका कायदा हा सर्व पदासाठी सेम आहे. तर प्रत्येक पदासाठीचा हा वेगवेगळा अभ्यासक्रम आपण PDF ही डिस्क्रिप्शन मधून डाउनलोड करून पाहू शकता आणि आजच याप्रमाणे अभ्यासासाठी सुरुवात करा, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेसाठी निश्चित आपणास यश मिळेल.
त्यामुळे सर्वांनी या दिलेल्या अभ्यासक्रमानुसार आपल्या अभ्यासास सुरुवात करायची आहे. या संदर्भात काही अडचणी किंवा प्रश्न असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. त्या संदर्भात आपणास कमेंट बॉक्समध्ये माहिती उपलब्ध करून दिली जाईल. तसेच व्हिडिओ आवडला असल्यास आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा. धन्यवाद.